नांदेड नक्षत्र NEWS. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड. आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. नऊ जुलै रोजी बी एस पीच्या वतीने तमिळनाडूचे बी एस पीचे प्रदेशाध्यक्ष के आर्मस्ट्रॉंग हत्येच्या निषेधार्थ बी सी बी आय चौकशी करण्यात यावे असे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी साहेबराव डाकोरे, नांदेड जिल्हा अध्यक्ष सुनील डोंगरे, नांदेड जिल्हा प्रभारी शोभाताई कोकरे, जिल्हा प्रभारी महिला आघाडी नांदेड सटवा सोनकांबळे, सुरेश जोंधळे, निर्मला वाघमारे, प्रदीप कसबे, शिवाजी खंदारे, कमलाबाई फुले आदी बी एस पीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमची मागणी हे आहे, तामिळनाडू प्रदेशाचे आर्मस्ट्रॉंग हे जे अध्यक्ष होते, हे जवळपास शैक्षणिक चळवळीमध्ये असता वेळेसच ते बहुजन समाज पार्टीसोबत जुडलेले होते आणि त्यांनी बहुजन समाज पार्टीला आपलं जीवन समर्पित केलेलं होतं. असे तामिळनाडूचे एकदम तरुण आणि तडफदार असे नेते आमचे आर्मस्ट्रॉंग हे होते आणि त्यांची जाणूक जाणीवपूर्वक राजकीय द दृष्ट्या त्यांची ही हत्या करण्यात आलेली आहे. देशामध्ये अनेक ठिकाणी अशा दलितावर हत्या होत आल्यात आणि एका प्रदेशाध्यक्षाची हत्या होणं म्हणजे हे खरोखर त्या तामिळनाडू सरकारला ही लाज वाटली पाहिजे की तामिळनाडू सरकारने फक्त ना फक्त ह्या देशातल्या दलितांचं तोंड फक्त चुप राहावं ह्याकरता तिथल्या सरकारने थातूर मातूर लोकांना पकडून असं दाखवलेलं आहे की आम्ही आर्मस्ट्रॉंगच्या हत्यारांना पकडलेलं आहे, पण वस्तूच पाहता ते हत्यारे नसून हत्यारे दुसरेच आहेत. याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ही चौकशी सी बी आयच्या मार्फत झाली पाहिजे, हे बहुजन समाज पार्टीची मागणी आहे आणि हेच निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत.
सुरू करू. प्रश्न आहे तुमचा. बहुजन समाज पार्टीचे तामिळनाडूचे प्रदेश अध्यक्ष आर्मस्ट्रॉंग यांची शुक्रवारी निर्घृण हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधासाठी आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला बहुजन समाज पार्टी जिल्हा नांदेडच्या वतीनं सर्व पदाधिकारी इथं आलो आहोत. भारतामध्ये बहुजन समाज पार्टी ही देशातला तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे आणि देशातला सर्वात मोठा पक्ष आहे. एवढ्या मोठ्या पक्षाचा तामिळनाडू प्रदेशचा प्रदेश अध्यक्ष असून सुद्धा त्यांची हत्या केली जाते, तर सामान्य जनतेचं तर काय. आणि त्यासाठी दलित आणि गोरगरिबावर होणारे अन्याय अत्याचार नष्ट करण्यासाठी बहुजन समाज पार्टी सातत्याने कार्य करत असते. आणि आम बहुजन समाज पार्टीचा प्रदेशाध्यक्ष आर्मस्ट्रॉंग यांच्या हत्येचा आम्ही निषेध करत असून याच्या पुढं जर त्यांचे हत्यारे सापडले नाही तर आम्ही महाराष्ट्रात तर आंदोलनच करणारच आहोत, पण संपूर्ण भारतामध्ये बहनजीच्या नेतृत्वाखाली पण आम्ही आंदोलनं करणार आहोत. आणि या देशामध्ये बहुजन समाज पार्टीला कमी लेखणाऱ्यांना दाखवून देणार आहोत की देशामधला नंबर एकचा पक्ष बनण्यासाठी रात्रंदिवस कार्यकर्ते झटणार आहेत आणि अशा अन्याय अत्याचारावर लढणारच आहेत पूर्ण आयुष्यभर. जय भीम, जय भारत.